भारतभूमी ही एक धार्मिक भूमी आहे. आमचा भारत महान आहे आणि या भारतामध्ये रोज नवीन नवीन सण काही ना काही येत असतात आणि आम्ही सर्व आपसामध्ये मिळून या सणांना साजरा करतो. भारतामध्ये सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी साजरा केला जातो. माता भगिनी तो एक महिना अगोदरपासूनच घरातील साफसफाई आणि मुलांसाठी नवीन कपडे, त्यांना खाण्यासाठी विविध प्रकारचा खाऊ तयार करीत असतात. हा जो दिवाळी सण आहे, हा दिवाळी सण एक दिवस नाही, वास्तविक पाहता जो सण येतो तो एखाद्या दिवस असतो, पण दिवाळी सण हा आठवडाभर चालत असतो. त्याच्यामुळे मुलांची तर खूप चंगळ असते, कारण त्यांना सुट्टी पण असते शाळेची. तर सगळे आनंदामध्ये या सणाला साजरा करतात, फटाके वाजवतात, नवीन कपडे घालतात. लक्ष्मीपूजनासाठीच इतकी साफसफाई. चोहीकडे आपल्याला आम्ही पाहतो की चोहीकडे सगळीकडे दिवे लावलेले असतात, प्रकाश केलेला असतो की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी येईल आणि घरामध्ये जर अंधार असेल तर ती लक्ष्मी परत जाईल, या भीतीने लोक सगळीकडे झगमगाट करून ठेवतात. आता याच्या मागे कारण आमचे जे सण आहेत त्या सणांच्या मागे काही ना काही आध्यात्मिक रहस्य आहेत. वास्तविक पाहता हा सण आम्ही का साजरा करतो? कारण या सणामध्ये सगळीकडे आम्ही जे दिवे लावतो तर परमात्मा येऊन आम्हाला याचा वास्तविक अर्थ सांगतात. आत्मारूपी दीपक जेव्हा सगळ्यांचा विझलेला आहे, अमावस्या आलेली आहे, या अंधारामध्ये कलयुगाच्या अंतसमयी जो परमात्मा सदैव जागती ज्योती आहे तो या सृष्टीवरती येऊन आम्हा आत्मांचे दिवे लावतो. अर्थातच आम्हा आत्मांना परत स्मृती स्वरूप बनवतो, आम्हाला आमच्या स्वरूपामध्ये स्थित करतो आणि आमच्याद्वारे जे गीत म्हणतात ना, ज्योत से ज्योत जगा के चलो, आणि आम्हाला हे शिकवतात की तुमची आत्मारूपी दीपक आता प्रज्वलित झालेला आहे, तुम्ही या ज्ञान प्रकाशाच्या द्वारे विश्वामध्ये चहूकडे जे आत्मा अंधकारामध्ये आहेत त्यांना सगळ्यांना तुम्ही ज्ञानाचा प्रकाश द्या, त्यांची ज्योती प्रज्वलित करा. आणि त्याच्यानंतर हे जे नवीन कपडे घालतात किंवा मिठाया खातात, आपसामध्ये एकमेकांना भेटतात, एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. परमात्मा पिता आम्हाला म्हणतो की तुमचे जे जुने संस्कार आहेत, जे विचार आहेत त्यांना संपवून मी जी नवीन दुनिया स्थापन करतो, ज्याला स्वर्ग म्हटलं जातं, त्या स्वर्गामध्ये जाण्यासाठी तुम्ही स्वतःच्या संस्कारांना सुखमय बनवा, स्वतःचे संस्कार दैवी संस्कार बनवा आणि अशी करणी करा ते नारीपासून तुम्ही श्री लक्ष्मी पदाची प्राप्ती करू शकाल आणि नरापासून श्री नारायण बनू शकाल. असे श्रेष्ठ कर्म परमात्मा येऊन शिकवतो या संगम युगामध्ये, कलयुगाच्या अंतसमयी. आणि यावेळेस ते श्रेष्ठ कर्म आम्ही जेव्हा करतो तेव्हाच आमच्या जीवनामध्ये परिवर्तन होतो. तर आपण सगळे मिळून वास्तविक जी दिवाळी आहे आत्माची ज्योती प्रज्वलित करण्याची, ते आपण करूयात आणि सर्व आत्मांना ज्ञान प्रकाश देऊन त्यांचं जीवन सुखी आणि शांत करूयात. हीच खरी दिवाळी आहे. आपणा सर्वांना दिवाळी सणाची खूप खूप शुभकामना आहे.